तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. सुप्रिया सुळेंनी उमेदवारी अर्ज भरला आहे, तर त्या पाठोपाठ रवींद्र धंगेकर आणि अमोल कोल्हेंनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. बारामतीत सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत पाहावयास मिळणार आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे. रवींद्र धंगेकर, सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांनी अर्ज भरलाय. सुप्रिया सुळेंशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
सुप्रिया सुळेंनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्यासोबत ताई आहे. ताई, उमर उमेदवारी अर्ज भरलेला आहे, काय आव्हानं वाटतंय तुम्ही उमेदवारी अर्ज भरल्यानंतरची?
आव्हानं असं नाही, इलेक्शन आहे. मी चौथ्यांदा फॉर्म भरते. मायबाप बारामतीच्या जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी नेहमीच मला साथ दिली आहे आणि याहीच वेळी माझं काम, माझं मेरिट आणि माझं पारदर्शक दिल्लीतलं काम आणि मतदारसंघात झालेला विकास हे बघून मला पुन्हा एकदा त्यांचं पवित्र मत एक आशीर्वाद म्हणून द्यावं.
ताई, ताई, अजित पवारांनी काल ज्या पद्धतीने सांगितलं की मतदान करताना निधीचा बघा, मी निधी देणार नाही, बटन दाबताना कचा कचा तुम्हाला बटन जे आहे ते आमच्या बाजूने दाबावे लागतील.
मी संविधानिक पद्धतीने इलेक्शन लढते.
अच्छा, तर सुप्रिया सुळेंनी जो आहे तो उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि सभेस्थळी हे सगळेजण आता निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
तर अमोल कोल्हे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
शिरूरच्या लोकसभेचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी उमेदवारीचा अर्ज जो आहे तो आता दाखल केलेला आहे आणि ते आपल्यासोबत आहेत. दादा, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, अतिशय अटीतटीची निवडणूक होणार आहे, काय आव्हान आहे त्या निवडणुकीमध्ये वाटतात उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर?
नाही, मला वाटतं ही एक बदलाची जी जबाबदारी आहे, कारण देशातल्या जनतेनं हा निर्णय घेतलेला आहे. मोदी सरकारनं गेल्या दहा वर्षात जी काही जो काही अपेक्षाभंग केलेला आहे, महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांच्या शेतमालाचा हमीभाव असेल, या सगळ्या बाबतीत जी एक प्रचंड निराशा सर्वसामान्य जनतेची झाली आहे, त्यामध्ये सर्व त्यामुळे सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि या बदलाचा एक शिलेदार म्हणून आज ही खरं तर अर्ज भरताना आणखी जबाबदारीची जाणीव आहे. मला वाटतं विरोधकांकडे मुद्दे नाहीयेत आणि त्यांना हा पराभव स्पष्ट दिसायला लागलाय आणि या पराभवाच्या नैराश्यातून अशा पद्धतीने पातळी सोडून एक वैयक्तिक टीका केली जाते. मायबाप जनता जाणते, मायबाप जनतेने निवडणूक हाती घेतली त्यामुळे मायबाप जनता ठरवेल, पण विजय नक्की आहे.
अच्छा
मला असं वाटतं लोकशाही प्रणालीसाठीच हे विधान धक्कादायक आहे, कारण लोकशाहीमध्ये हा जो निधी हा कुणाच्या खिशातून येत नाही, मायबाप जनतेच्या टॅक्सच्या पैशातून जो निधी येतो आणि हा निधी सगळा प्रत्येक नागरिकाचा त्या सरकारच्या निधीवर हक्क असला पाहिजे. अशा पद्धतीने मत दिलं तर निधी, मला वाटतं हे लोकशाही मूल्यांनाच घातक आहे.
अच्छा, तर हे होते अमोल कोल्हे ज्यांनी आत्ताच उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि ते आता सभेस्थळी निघालेले पाहायला मिळत आहेत. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.